नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर PM किसान जी वेबसाईट आहे ती देखील सुरू झाली आहे आणि नवीन नोंदणी देखील सुरू आहे. तर नवीन नोंदणीकरता जी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये जमिनीचा सातबारा उतारा तसेच 8 उतारा लागणार आहे, त्याचबरोबर फेरफार नावनोंदणीचा जो आहे तो देखील लागेल. त्याचबरोबर PM किसान नवीन नोंदणीकरता ration card xerox, Aadhaar card, त्यानंतर आधार लिंक असणारे बँक खाते किंवा पोस्ट पेमेंट बँक यामध्ये जर तुमचं खातं असेल तरी देखील तुम्ही सदरचं पासबुक सादर करू शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जर PM किसान नोंदणी अंतर्गत अर्ज करत असाल तर तुमचं लँड सीडिंग म्हणजे जे जमिनीचे कागदपत्रे आहेत ते अद्ययावत असली पाहिजे, तसेच eKYC देखील झालेली पाहिजे आणि तसेच तुमचं जे बँक खाते असेल किंवा पोस्ट पेमेंट बँक असेल ते तुमच्या आधारशी संलग्न असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, ही सर्व कागदपत्रे पूर्ण असतील तर तुमच्या जवळच्या कृषी ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला सदरचा अर्ज सबमिट करायचा आहे किंवा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून देखील तुम्ही सदरचा अर्ज सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे वेबसाईट देखील सुरू झाली आहे, नवीन नोंदणी देखील सुरू झाली आहे आणि ज्यांचे काही कारणामुळे हप्ते थकीत आहेत किंवा eKYC राहिलेले आहे, लँड सीडिंग राहिलेलं आहे आणि NPCI mapping जे राहिलेलं आहे त्यांनी करून घ्यायचं आहे आणि सदरच्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.